आजकाल ती दिसत नाही, खिडकीत येऊन बसत नाही. खूप बोलायचं असायचं तिला, पण आता चिवचिवाटही कानी पडत नाही. क्वचित नजरेस पडली की लगेच बालपण आठवतं. उड्या मारत मारत तिचं चालणं आठवतं. पण आजकाल अंगणातला मुलांचा आवाज आणि तिचा चिवचिवाट कमीच अनुभवायला मिळतो. तिला खूप बोलायला लागायचं. एवढूशे दाणे खायची, पण ताकद किती आवाजाची. अगं हो हो, किती आवाज, सावकाश. <laughs> तिची उपमा मुलांना द्यायची. मुलंही तिच्यासारखी अंगणात चिवचिवाट करायची. पण आता अडकले सगळे मोबाईलमध्ये. अंगणात कोणीच येत नाही, त्यामुळे त्यांचाही आवाज नाही आणि त्यांच्यामुळेच की काय तीही जास्त येत नाही. अनेक आठवणी आहेत तिच्या बरोबरच्या. आता मुलांनी आणि तिने अंगणात यायला हवं. पुन्हा एकदा चिवचिवाट करायला हवं. पुन्हा एकदा चिवचिवाट करायला हवं.